ओम शैलपुत्री नमो नमः. आपण आणि आपल्या कुटुंबाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा, ज्याला घटस्थापना असेही म्हणतात, हा नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. कोण आहेत शैलपुत्री? शैलपुत्रीचा अर्थ आहे डोंगराची कन्या. त्या हिमालयाच्या पुत्री आहेत आणि भगवान शिवांच्या पत्नी आहेत. माता शैलपुत्रीला पार्वती, सती, भवानी किंवा हेमावती असे सुद्धा म्हणतात. त्या मातृस्वरूप प्रकृतीचा अवतार आहेत आणि गणेश व कार्तिकेय यांची आई आहेत. शैलपुत्रीचा पहिला जन्म सती म्हणून झाला. त्या दक्ष प्रजापतींच्या पुत्री होत्या आणि भगवान शिवांशी त्यांचा विवाह झाला. एका यज्ञात त्यांच्या वडिलांनी शिवांना निमंत्रण दिले नाही व सती आपल्या पतीचा झालेला अपमान सहन करू शकल्या नाहीत. यज्ञाच्या अग्नीत त्यांनी स्वतःला समर्पित केले. पुढील जन्मात पार्वती या रूपात हिमालयात जन्मल्या आणि पुन्हा भगवान शिवांशी विवाह केला. शैलपुत्री ह्या ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या शक्तीचे प्रतीक आहेत. देवता देखील या शक्तीवर सामर्थ्य मिळवतात. नवदुर्गांपैकी त्या पहिली आणि सर्वात महत्त्वाच्या दुर्गा अवतार आहेत. नवरात्रीच्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात त्यांच्यापासून होते. शैलपुत्री मूलाधार चक्रात स्थिर आहेत. त्यांची पूजा केल्याने अंतर्शक्ती जागृत होते. त्या स्थिरता, सामर्थ्य आणि पृथ्वीवरील अस्तित्वाचे प्रतीक आहेत. आपण त्यांच्या पूजा आणि ध्यानाने अंतर्शक्ती जागृत करू शकतो. शैलपुत्रींचा जो ध्यानमंत्र आहे तो पुढील प्रमाणे असतो. वंदे वांछित लाभाय चंद्रार्थकृत शेखरा ऋषारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्विनी. या ध्यानमंत्राचा अर्थ असा आहे, मी पवित्र माता शैलपुत्रीची वंदना करते, ज्या भक्तांना इच्छित वरदान देतात. त्यांच्यावर अर्धचंद्र आहेत आणि त्या वृषभावर सवारी करतात. हातात त्रिशूल आणि कमल धरलेले आहे आणि त्या यशस्विनी माता म्हणून प्रसिद्ध आहे. ओम शैलपुत्री नमो नमः. ओम शैलपुत्री नमो नमः. ओम शैलपुत्री नमो नमः.